अनुज, तुझा या वर्षीचा परफॉर्मन्स लक्षात घेता तुला 12% पगारवाढ द्यायचा मी निर्णय घेतलाय. म्हणजे आत्ताच्या 11.5 लाखच्या CTC वरनं तुझा 12,85,000 एवढा CTC होणार आहे.
12,85,000 मधनं गेले 75,000, वाचले 12,10,000. शॅ, म्हणजे या 10,000 एक्स्ट्रा कमवण्यासाठी 61,500चा टॅक्स भरावा लागेल. मॅम, थोडा कमी जास्ती नाही होऊ शकत का?
जास्तीत जास्ती 13 लाख.
हा हा हा, जास्ती नाही, कमी करायचं आहे.
हा, अरे लोकांना जास्ती पगार हवा असतो, तुला कमी हवाय.
मॅम, 12,85,000वरती टॅक्स आहे 61,500. त्यापेक्षा 12,75,000 द्या ना, माझा टॅक्स तरी वाचेल.
अरे अनुज, कुठल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं शिकून आलाय? Marginal Reliefची कॉन्सेप्ट नाही माहिती तुला?
मॅगी काय? Marginal Relief?
तुला एक सोपं उदाहरण देते. तुझ्या केसमध्ये 12,85,000 मधनं आधी 75,000 जाईल स्टँडर्ड डिडक्शन, उरले 12,10,000. आता ह्या वाढीव 10,000च्या उत्पन्नासाठी तुला पूर्ण 61,500 नव्हे तर फक्त वाढीव 10,000चीच टॅक्स लायबिलिटी भरायला लागेल.
ओ, मग 15 लाख फायनल करायचा का जरा?
निघा आता. तुम्हाला जर ही Marginal Reliefची कॉन्सेप्ट अतिशय डिटेलमध्ये समजून घ्यायची असेल तर फक्त इथे क्लिक करा.